इंग्रज सुद्धा गांधीजींना घाबरायचे, त्याचबरोबर भाजप आणि नरेंद्र मोदी हे सुद्धा गांधी परिवाराला घाबरतात. 2014 पासून नरेंद्र मोदी किंवा भाजप असेल हे गांधी परिवाराचे नाव घेऊन आरोप केल्याशिवाय त्यांना राजकारण करता येत नाही. ज्यांना हे घाबरतात त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणे ही नरेंद्र मोदींची आणि भाजपची परंपराच आहे. गांधी परिवार हे देशासाठी समर्पित आहे, त्यांचं बलिदान या देशासाठी आहे. याची जी भीती आहे ती बीजेपीला सत्तेतून बाहेर जाण्यासाठी एक मार्ग निघेल.
आपण पाहिलं असेल की इंग्रजसुद्धा गांधीला घाबरायचे, त्याचप्रमाणे भाजप नरेंद्र मोदीचं सरकार गांधी परिवाराला घाबरते. म्हणून 2014 पासून तर आतापर्यंत नरेंद्र मोदीजी असतील किंवा भाजपचे पिलावळ असेल, हे गांधी परिवाराचं नाव घेऊन त्यांना आरोप केल्याशिवाय त्यांना राजकारण करता येत नाही. ज्याला हे घाबरतात त्या त्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणं ही केंद्रातल्या नरेंद्र मोदीची आणि भाजपची परंपरा राहिलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला देशातले लोक समजतात आणि त्याच्यामुळे गांधी परिवार देशासाठी समर्पित आहे, त्यांचा त्याग या देशासाठी आहे, त्यांचं बलिदान या देशासाठी आहे. त्यामुळे या पद्धतीचं ही जी घाबरटपणा आहे, जी भीती आहे, हीच बीजेपीला त्यांच्या सत्तेतून बाहेर जाण्यासाठी हा एक मार्ग निघेल आणि त्याच्यामुळे गांधी परिवाराला आणि गांधी परिवाराबरोबर पूर्ण देश उभा आहे हे आपल्याला पाहायला मिळणार.
नानाभाऊ, मागच्या भारत जोडो यात्रेच्या वेळेला नागपूरचे जे सेवादलचे कृष्णकुमार पांडे होते यांचं निधन झालं होतं. त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं अद्यापपर्यंत काँग्रेसकडून मदत मिळाली नाही किंवा काँग्रेस नेतृत्वाने आपला शब्द पाळला नाही.
मी तपासून घेतो त्याबद्दल.